तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Akshay Badgude. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच की बरेच कमेंट आले मला, बरेच जण म्हणले की दादा तुम्ही टमाट्याचं काय केलं, टमाट्याचे काय आम्हाला अपडेट सांगितले नाही, टमॅटोचं प्लॉट दावलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता वाजले त्या दुपारच्या जवळजवळ 1:30 ते 2चा टायमिंग आहे. भर उन्हात 42, 43, 45 अंश टेम्परेचरपर्यंत वातावरण गेलं असताना तर आपण हा प्लॉट असा आणलेला आहे. या प्लॉटला कुठल्याही प्रकारचा काय म्हणजे मार्गदर्शन कोणाचं नाही किंवा काय डॉक्टर नाही, कसला किसान डॉक्टर नाही, काय नाही. हे पूर्णपणे स्वतःच्या माझ्या माहितीनं प्लॉट आणलेला आहे मी. हे तुम्ही बघू शकता हिरवागार प्लॉट टमाट्याचा. आज कमीत कमी आपल्या टमाट्याचा 47 ते 48 दिवस आहे. आणि सेटिंग बघू शकता तुम्ही, एक नंबर पोझिशनमध्ये सेटिंग पण चालू चालू आहे. एक एका झाडाला कमीत कमी 60-70 60-70 नग आता चालूला बाहेर पडल्या तर बारीक, आणि वरी माल अजून शेंडा चालूच आहे. हे बघू शकता तुम्ही, हे पूर्णपणे झाड. तर बरेच प्लॉट बघितलं मी, प्लॉट आपल्या प्लॉटसारखं राहिलेलं नाहीत. पूर्णपणे बोकाल्या तर उन्हात 45 अंश टेम्परेचरवर टेम्परेचर गेले 44, 45. ह्या वातावरणात सुद्धा हे प्लॉट असा आणला आहे. आणि प्लॉट असा आणा सोपं नव्हं, भरपूर खर्च झालेला आहे आपला ह्याला. फवारण्या भरपूर झालेल्या आहेत त्या, एक दिवस आड फवारण्या आहेत त्या. आणि पाण्याचं नियोजन असं आहे की हे तुम्ही बघू शकता पूर्णपणे भेड अजून तर गारेगार जायचं. रोज एक 5ची मोटर ह्यातनं बाहेर बंद नाही, कंटिन्यू दररोज पाणी ह्याच्यातच आहे. एक मोटर तर 5ची लाईट आल्यापासून जास्तोवर पूर्णपणे ह्याच्यातच आहे. त्यामुळं आज हे आपल्याला बघायला भेटायला लागले. आणि मार्केटचं काय हो, मार्केट आज ना उद्या वाढतेली, मार्केटचं काय टेन्शन नाही, पण असा प्लॉट आणणं गरजेचं आहे. बघू शकता एक नंबर प्लॉटची पोझिशन आणलेली आहे आपण चालूला. आणि आकाच्या आका प्लॉट असा बसलेला आहे, जवळजवळ 1.5 एकराचा प्लॉट आहे. जबरदस्त पोझिशन, कुठंही एक झाड बोकलेलं नाही ना काय नाही. आणि माल बघू शकता तुम्ही, भरपूर माल, सेटिंग ही पूर्णपणे बघा, ही बारीक माल पूर्ण का नाही बाहेर पडलेला आहे. जबरदस्त पोझिशन आहे. कमी माझा एक अंदाज आहे की 25 मेच्या आसपास ह्याचा पालवा होईल. 20 ते 25 मेच्या दरम्यान हा प्लॉट पालवाला येणार म्हणजे येणारच. आपण ह्याला बांधून घेतलेलं नाही, गावरान टमाटा शाहो. आणि बांधायचं म्हटलं तर ती येळू फिळू आणून टाकलेलं आहे, तर पण काय त्याच्या आईला निसून बांधायला काय सवडच झालं नाही. त्यामुळं काय बांधायची ह्याची म्हणजे मला तर गरज वाटत नाही. पाऊस चालू व्हायच्या आत तर आपला हे माल पूर्णपणे निघून जातं आहे. मेच्या 20 ते 25 तारखेला पालवा झाल्यानंतर जून महिना पूर्णपणे आपल्याला सापडत आहे. आणि जून महिन्यात काय एवढं पाऊस मोठा नसतंय, एखादा दुसरा आला तर येते, पण त्याला बी काय होत नाही. त्यामुळं आपण बांधून तर काय घेतलेलं नाही प्लॉट. आणि प्लॉट जबरदस्त आहे, नादखुळा. आतापर्यंत मी प्लॉट लावलेला असं कधी आतापर्यंत तर असल्या भर टेम्परेचरमध्ये प्लॉट आलं नव्हतं, पण आता ह्या प्लॉटला तर आपण सक्सेस झालेला.